हा हातात असतं ते कमंडलू हे शस्त्र आहे. स्त्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांच्यासमोर उपप्रमुख सहावे पंचमहाभूत रक्त हे थांबलेले असताना स्त्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांनी त्यांना आपलं कार्य समजून सांगितलं. म्हणजे बाबा काय काय कार्य करायचं आहे रक्त या पंचमहाभूताने, ते त्यांना समजून सांगितलं. उपप्रमुख सहावे पंचमहाभूत रक्त, श्री उपप्रमुख सहावे पंचमहाभूत रक्त हे आपल्या शरीरासहित ब्रह्मांडामधील वातावरणामध्ये वावरत भ्रमण करीत असतात. म्हणजे आपल्या शरीरासहित वातावरण सगळीकडे फिरता येते, अदृश्य रूपात आपल्याला दिसत नाही. हां हो, ब्रह्मांडामधील जे 15 सूर्य, 15 चंद्र, 34 पृथ्वी व नवग्रहाचे सर्व ग्रह यांच्या खडकाच्या आत, चंद्र, सूर्य, पृथ्वी, नवग्रह जे आहेत ना, यांच्या खडकाच्या आत, खडक आहे ना त्याच्या आत पोटामध्ये, हां खडकाच्या आत पोटामध्ये पाण्यापासून रक्त निर्माण करतात. म्हणजे त्यांच्या पोटामध्ये पाण्यापासून रक्त निर्माण करतात व ते रक्त कमी पडून देत नाहीत. म्हणजे खडक जो असतो ना, चंद्र, सूर्य, पृथ्वी, नवग्रह, त्याच्या खडकाच्या आत हे असतात आणि ते पाण्यापासून रक्त निर्माण करतात आणि ते रक्त कमी पडून देत नाहीत त्यांच्या ह्याच्यातलं. त्याचप्रमाणे ब्रह्मांडामधील सर्व प्रकारच्या वनस्पती, वृक्ष, वेली यांच्या शरीरामध्ये पाण्यापासून रक्त निर्माण करतात व ते रक्त कमी पडू देत नाहीत. म्हणजे झाडं आहेत ब्रह्मांडात, जेवढी झाडं आहेत, वृक्ष आहेत, वेली आहेत, मोठी मोठी झाडं आहे, वडाचं झाड, पिंपळाचं झाड, जे काय असेल ते, छोटं झाड, मोठं झाड, सगळी झाडं, वनस्पती, फुलांची, फळांची झाडं सगळ्यांच्या आत हे थांबतात आणि पाण्यापासून त्यांच्या शरीरात रक्त निर्माण करतात. आपण बघा, झाडाला दगड मारलं की बाहेर ते गळत येतं ना, ते रक्त असतं त्यांचं. ते रक्त कमी पडून देत नाहीत, म्हणजे रक्त निर्माण करतात पण कमी पण पडून देत नाहीत. हां, श्री उपप्रमुख सहावे पंचमहाभूत रक्त हे पशु, पक्षी, प्राणी व मानव, स्त्री, मादी पशु पक्षी प्राणी मानव हे स्त्री मादी आहेत ना, म्हणजे मादी जे आहेत ना त्यांच्या गर्भामध्ये प्रवेश करतात. म्हणजे कुत्रा असो, मांजर असो, हे असो किंवा आपली मानवामधली स्त्री असो, त्यांच्या शरीरामधील गर्भामध्ये प्रवेश करतात. माहिती आहे ना, गर्भामध्ये प्रवेश करतात व गर्भामधील बालकाच्या शरीरामध्ये रक्त निर्माण करतात. नाही का, एखादी बाई गरोदर झाली की तिच्या शरीरात ते प्रवेश करतात त्या गर्भात आणि त्या बालकाच्या शरीरात रक्त निर्माण करतात. तसेच मानवाच्या शरीरामध्ये पाणी व अन्न याच्यापासून रक्त निर्माण करतात. मग आपण जे माणसं आहेत त्यांच्या शरीरामध्ये रक्त, पाणी आणि अन्न, आपण जे अन्न खातोय त्याच्यापासून रक्त निर्माण करतात व ते रक्त संपूर्ण शरीरामधील अवयवांना व्यवस्थित पुरवठा करतात. म्हणजे आपल्या शरीरात जेवढे अवयव आहेत, फुफ्फुस आहे, हृदय आहे, जे काय किडनी आहे, सगळ्या अवयवांना ते रक्त व्यवस्थित पुरवठा करतात. ते रक्त कमी पडून देत नाहीत, व्यवस्थित पुरवठा करतात. मानवाच्या शरीरामध्ये जर जखम दुखापत होऊन रक्त शरीराच्या बाहेर पडल्यास, म्हणजे नाही का कुठं आपला अपघात होतो, कुठं आपण पडतो, मग ते आपल्या शरीरातलं रक्त बाहेर पडतं ना जखम होऊन, त्या रक्ताची तूट झालेली झीज भरून काढतात. म्हणजे नाही का आपल्या शरीरातून जखम झाल्यावर रक्त बाहेर पडतं, मग ते रक्त बाहेर पडलेलं जी झीज झालेली त्या रक्ताची तूट भरून काढतात, कमी झालेलं रक्त हे करतात, झीज भरून काढतात व त्या मानवाच्या शरीरास रक्त कमी पडून देत नाहीत. म्हणजे जे रक्त कमी पडून देत नाही, नाही का बाहेर वाहून गेलेलं ते परत निर्माण करतात, कमी पडून देत नाही. त्याचप्रमाणे पशु पक्षी प्राणी यांच्या शरीरामध्ये अन्न व पाणी याच्यापासून रक्त निर्माण करतात. म्हणजे पशु पक्षी प्राणी आहेत हे काय पण खातात ना, त्याच्यापासून आणि पाण्यापासून रक्त निर्माण करतात व ते रक्त कमी पडू देत नाहीत, ते रक्त कमी पडून देत नाहीत. रक्ताची झालेली झीज भरून काढतात. म्हणजे तुम्ही कोणाला एक बाटली रक्त दिलं तर ते झालेली रक्ताची झीज लगेच हे भरून काढतात, नवीन रक्त निर्माण करतात, रक्त कमी पडून देत नाही.
श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांच्यासमोर श्री.उपप्रमुख सहावे पंचमहाभूत रक्त हे थांबलेले असताना श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांच्या उजव्या हाताच्या तळव्यामधून एक ज्योत प्रकट झाली. उजव्या हाताच्या तळव्यातून एक ज्योत प्रकट झाली व त्या ज्योतीपासून धनुष्यबाण, गदा, भाला, नांगर, मुसळ, दोरखंड, साखळी, शंख, नाग, विंचू, काठी, चिलखत, दांडपट्टा, विस्तव ही शस्त्रे निर्माण झाली. म्हणजे एवढी शस्त्र निर्माण झाली. वाचू का परत कुठले कुठले? धनुष्यबाण, गदा, भाला, नांगर, मुसळ, दोरखंड, साखळी, शंख, नाग, विंचू, काठी, चिलखत, दांडपट्टा, विस्तव, विस्तव असतो ना, विस्तव ही शस्त्र निर्माण झाली. ती शस्त्रे स्त्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांनी श्री.उपप्रमुख सहावे पंचमहाभूत रक्त यांना दिली. एवढी शस्त्र निर्माण झाली उजव्या हाताच्या ह्याच्यातून, ती त्यांना दिली. त्यांना वाहन दिलेले नाही, त्यांना वाहन नाही. त्यानंतर म्हणजे फक्त शस्त्र दिलेत, वाहन नाही दिलं त्यांना. त्यानंतर श्री.उपप्रमुख सहावे पंचमहाभूत रक्त यांनी ज्योतीचं रूप धारण केलं व ती ज्योत स्त्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांच्या बाजूला थांबली. आता बंद. उपप्रमुख सातवे पंचमहाभूत पितळ या नावाने पंचमहाभूत आहेत, त्यांची आपण माहिती घेऊ आता. श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप वातावरणामध्ये उभे राहिलेले असताना त्यांच्यामधल्या डोळ्यामधून एक ज्योत प्रकट झाली. म्हणजे दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप जे आहे ते वातावरणामध्ये उभे राहिलेले, वातावरणात म्हणजे संपूर्ण ब्रह्मांडात जे वातावरण आहे त्याच्यामध्ये उभे राहिलेले, त्यांच्या मधल्या डोळ्यामधून एक ज्योत प्रकट झाली व त्या ज्योतीने श्री.उपप्रमुख सातवे पंचमहाभूत पितळ, पितळ असतं ना, पितळ या नावाने रूप धारण केलं. सहावे उपप्रमुख पंचमहाभूत पितळ. हा श्री.उपप्रमुख सातवे पंचमहाभूत पितळ यांचे संपूर्ण शरीर नागिन मादी प्राणी शरीर आहे. म्हणजे नागिन जी असते ना, नागिन मादी, हे त्यांचं शरीर आहे. संपूर्ण शरीर नागिनच आहे. त्यांचा चेहरा नागमादी म्हणजे संपूर्ण नागिन चेहरा आहे, नागिनचा चेहरा आहे, परंतु गोल चेहरा आहे. फक्त त्यांचा चेहरा गोल आहे. त्यांना आपल्यासारखे दोन डोळे आहेत व दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी कपाळावर तिसरा डोळा आहे. म्हणजे त्यांना आपल्यासारखे दोन डोळे आहेत आणि दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी कपाळावर तिसरा डोळा आहे गोल आकाराचा. हां, त्यांच्या दोन्ही डोळ्यावर आपल्यासारख्या पापण्या व भुवया आहेत. फक्त दोन्ही डोळ्यावर, मधल्या डोळ्यावर नाही. त्यांच्या तोंडामधून हत्तीच्या दातासारखे दोन मोठे दात सुळके बाहेर आलेले आहेत. त्यांच्या डोक्यावर बैलाच्या शिंगासारखे उभे दोन मोठे शिंग आहेत. बैलाला कसे शिंग असतात तसे त्यांना दोन मोठे शिंग आहेत. चेहरा संपूर्ण नागाचा आहे, नागिन. श्री.उपप्रमुख सातवे पंचमहाभूत पितळ यांच्या खांद्यावर आपल्यासारखे मान आहे. खांद्यावर त्यांना आपल्यासारखे मान आहे. त्यांच्या छातीवर स्त्रीचे दोन भाव आहेत. त्यांच्या छातीवर स्त्रीचे दोन भाव आहेत. त्यांना एक बेंबी आहे, म्हणजे तिसरा भाव नाही त्यांना, दोनच भाव आहेत. त्यांना एक बेंबी आहे. त्यांना आपल्यासारखेच दोन हात आहेत व दोन्ही हाताच्या तळव्यांना आपल्यासारखे पाच पाच बोटे आहेत. हां, त्यांच्या दोन्ही हातांच्या बोटांची नखे तलवारीच्या आकाराची मोठी आहेत. त्यांच्या दोन्ही हाताच्या बोटांचे नखे तलवार कशी असते तलवारीसारखी मोठी मोठी आहेत. त्यांना आपल्यासारखा परंतु एकच पाय आहे. आपल्याला कसे दोन पाय आहेत पण त्यांना एकच पाय आहे व त्या पायाच्या तळव्याला आपल्यासारखी पाच बोटं आहेत. आपल्यासारखी पाच बोटं आहेत व त्यांच्या पायांची बोटांची नखे आपल्यासारखीच लहान आहेत. आपल्याला कशी बोटं लहान आहेत पायाला तशी आहेत. त्यांच्या पाठीवर गरुड पक्षाच्या पंखासारखे दोन मोठे पंख आहेत. पाठीवर गरुड पक्षासारखे दोन मोठे पंख आहेत. त्यांच्या पाठीमागे मारुतीच्या शेपटीसारखी मोठी शेपटी आहे. त्यांच्या उजव्या हातामध्ये स्वयंभू त्रिशूळ व डाव्या हातामध्ये स्वयंभू गदा ही शस्त्र आहे. म्हणजे उजव्या हातामध्ये त्रिशूळ आहे आणि डाव्या हातामध्ये गदा ही स्वयंभू शस्त्र आहे.